नमस्कार, चला तर लवकरच नवरात्रीची सुरुवात पण होत आहे. नवरात्री म्हणजे ghatasthapana. ghatasthapana जितकी महत्त्वाची आहे तितकीच महत्त्वाचं म्हणजे akhand diva. akhand diva कसा लावायचा, तो कसा तेवत ठेवायचा आणि त्यासाठी वात कोणती घ्यायची, तेल कोणतं वापरायचं, दिव्याचं तोंड कुठल्या दिशेने करायचं याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. akhand diva लावण्यासाठी ना सगळ्यात अगोदर एक स्वच्छ धुवून घेतलेली ताटली किंवा छोटासा चौरंग घ्यायचा. तर इथे मी आज चौरंगावर akhand diva लावणार आहे. तर इथे मी चौरंग घेतला आणि चौरंगावर एक छोटासा पीस अंथरून घेत आहे. हा लाल कलरचा पीस आहे आणि ह्या पिसाच्या अगोदर मी व्यवस्थितपणे घडी घातली आणि हा पीस यावर अंथरून घ्यायचा आहे. कोरा पीस असेल कोराही घेऊ शकता किंवा धुतलेला असेल तोही इथे तुम्ही घेऊ शकता. आता यावर ना आपल्याला अक्षत टाकून घ्यायचे म्हणजेच तांदूळ. तर कधीही आपल्याला साधा जरी आपण तुम्ही देवासमोर दिवा लावत असाल ना, त्या दिव्याखाली सुद्धा कायम तांदूळ टाकूनच दिवा आपल्याला लावायचा. भुईला दिवा कधीही लावायचा नाही. आणि तांदूळ टाकून घेऊन यावर मी एक स्वास्तिक काढून घेत आहे. स्वास्तिकेऐवजी तुम्ही इथे अष्टदल कमल देखील सुद्धा काढू शकता किंवा डायरेक्ट तांदूळ तसे टाकू शकता. पण इथे स्वास्तिक काढली आणि स्वास्तिकवर आपण आता हळदी कुंकू टाकून घेणार आहोत आणि एक पुष्प यावर मी अर्पण करत आहे. आणि जर तुम्हाला चौरंगावर दिवा नसेलच ठेवायचा तर तुम्ही ताटलीमध्ये थोडेसे अक्षर टाकून सुद्धा दिवा ताटलीमध्ये ठेवू शकता. इथे मी घेतला आहे पितळेचा गोलाकार दिवा. जर तुम्ही हा असा माझ्यासारखा गोलाकार पितळेचा दिवा घेत असाल तर एकदम उत्तम आहे, कारण या दिव्यामध्ये लावलेली वात थेट डायरेक्ट ब्रह्मांडाकडे जाते. तर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवा तुम्ही कोणताही लावू शकता, पितळेचा, मातीचा किंवा चांदीचा. सगळ्यात शुभ मानला जाणारा दिवा तो म्हणजे मातीचा. नवरात्रीमध्ये भरपूर जण मातीचा दिवा लावतात, पण तुमच्याकडे नसेलच मातीचा तर तुम्ही हा माझ्यासारखा गोल पितळेचा दिवा पण लावू शकता. आता दिव्यामध्ये वात कोणती वापरायची, तर बाजारामध्ये अखंड ज्योतीसाठी जाडसर लांब वात भेटली जाते. तुम्ही बाजारातून विकत आणू शकता किंवा घरच्या घरी सुद्धा बनवू शकता.
इथे मी
मी घेतल्या आहेत या दोन वाती, घरीच बनवलेल्या वाती आहेत. आणि आपल्याला कधीही ही गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा, तुम्ही जर तुम्ही या अगोदर एक वातीचा दिवा लावत असाल तर तो दिवा बंद करा आणि दोन वातीचा दिवा कायम लावा, कारण देवासमोर सुद्धा तुम्ही दिवा लावताना दोन वातीचाच दिवा लावायचा, कधीही एक वातीचा दिवा लावायचा नाही. दोन वातीचा दिवा का लावायचा, कारण एक वात मन असते तर एक वात बुद्धी असं मानलं जाते आणि दोन वातीच्या दिव्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते. तर पहा इथे मी ह्या दोन वाती घेतल्या होत्या, दोन्ही वाती या दिव्यामध्ये अगोदर ओवून घेतल्या. तर आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिव्यामध्ये तूप किंवा तेल कुठलं वापरायचं, तर नवरात्रीमध्ये बरेच जण तुपाचा दिवा लावतात. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाईचं तूप असेल तर खूपच उत्तम. आणि जर तुम्हाला परवडत नसेल किंवा गाईचं तूप भेटत नसेल तर इथे तिळाच्या तेलाचा पण तुम्ही दिवा लावू शकता. तिळाच्या तेलामध्ये ना भरपूर सारी पॉझिटिव्हिटी असते आणि आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी असते ती तिळाच्या तेलाचा दिवा लावल्यामुळे बाहेर निघून जाते. त्यामुळे तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता किंवा मोहरीचं तेल. आणि दोन्ही नसेल वापरायचं तर तुम्ही ते आपलं जे घरचं रेग्युलर साधं खायचं तेल असतं ते तुम्ही ते वापरलं तरीही काय हरकत नाही. तर हे बघा मी दिव्यामध्ये तेल टाकून घेत आहे.
आता बरेच जणांना माहीतसुद्धा नाही की akhand diva का लावायचा. तर नवरात्रीमध्ये नऊ दिवसामध्ये akhand diva लावला जातो, कारण नवरात्रीमध्ये आपण akhand diva लावल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते आणि देवीची आपल्यावर अखंड कृपा राहते. त्यामुळे नवरात्रीमध्ये akhand diva लावला जातो. तर akhand diva कधी कधी विझला जातो, त्यामुळे तो विझू नये त्यासाठी काय करायचं हे सुद्धा मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि तो कुठे लावायचा, कोणत्या दिशेने लावायचा हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर इथे मी दिव्यामध्ये तेल वाट टाकून घेतली आणि मग अशा आपण चौरंगावर पीस अंथरून घेतला होता, त्यावर अक्षर टाकून स्वास्तिक काढून घेतली ना, त्यावर हा दिवा ठेवून घ्यायचा आणि याला आपलं जे करंगळीच्या शेजारचं बोट असतं त्या बोटाने ते हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि स्वतःला देखील हळदी कुंकू लावायचं. देवाला सुद्धा आपण कुंकू हळद लावत असताना इथे आपल्याला करंगळीच्या शेजारच्या बोटानेच हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि जेव्हा केव्हा आपण दुसऱ्या स्त्रीला हळदी कुंकू लावत असाल तेव्हा अंगठ्याच्या साहाय्याने हळदी कुंकू लावायचं. बरेच जणांना हे माहीत नाही म्हणून सांगितलं. आणि पुष्प देखील इथे अर्पण करून घ्यायचं. तर akhand diva लावण्याआधी ना संकल्प करायचा मनातल्या मनामध्ये, ज्या आपल्या इच्छा आकांक्षा असतील त्याचा विचार करायचा आणि देवी आईला विनवणी करायची की पूजाच्या मागणीसह माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. आणि दिवा प्रज्वलित करताना तुम्ही शुभम करोती मंत्राचा उच्चार करू शकता किंवा तुम्हाला आणखीन कुठला दिवा लावण्याचा वेळीचा मंत्र येत असेल तर तोही तुम्ही म्हणू शकता. तर आणखीन एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे राहिला की दिवा कोणत्या साईडला करायचा, म्हणजे दिव्याचं तोंड कोणत्या दिशेने करायचं आणि कोणत्या साईडला दिवा लावायचा. तर बघा, तुम्ही तुपाचा दिवा लावत असाल तर देवी आईच्या उजव्या साईडला आणि तेलाचा लावत असाल तर देवी आईच्या डाव्या साईडला. रोजच्या देवघरामध्ये सुद्धा तुम्ही दिवा लावत असाल तर तुपाचा दिवा देवाच्या उजव्या साईडला आणि तेलाचा दिवा देवाच्या डाव्या साईडला लावायचा. आता कधी कधी काय होतं, akhand diva नवरात्रीमध्ये विझला जातो, तर तो विझू नये, त्याला हवा लागू नये म्हणून ना बाजारामध्ये भरपूर सारे अखंड दिव्याच्या वरती असे झाकणी येते, तर तुम्ही असा झाकण ठेवून सुद्धा हा दिवा असा ठेवू शकता, म्हणजे दिवा विझणार पण नाही. आणि akhand diva लावण्याची पद्धत, दिवा अशा ठिकाणी ठेवायचा जिथे तो सहजपणे विझणार नाही आणि त्याला धूर किंवा काजळी देखील येणार नाही. तर शक्यतो तुम्ही दिवा लावल्याच्या नंतर अशी झाकणी ठेवू शकता, म्हणजे दिवा सहजपणे विझत नाही. आणि जिथे जास्त हवा येत असेल त्या ठिकाणी दिवा ठेवायचा नाही, जिथे हवा कमी येते त्या ठिकाणी दिवा ठेवला तर उत्तम, म्हणजे दिवासुद्धा आपला कंटिन्यू तेवत राहतो. तर बघा, कधी कधी ना दिवा चुकून विझला जातो. आता विझला जातो न म्हणता तुम्ही ते दिवा शांत झाला किंवा मालवला असं म्हणायचं. जर चुकून दिवा शांत झालाच तर काय करायचं, तर देवी आईची माफी मागून दिवा परत लावून घ्यायचा. तर कधी कधी दिव्याला ना काजळ येते तेव्हा काय करायचं, तर इथे एक अगोदर ना छोटंसं निरंजन घेऊन ते अगोदर प्रज्वलित करून घ्यायचं आणि त्यानंतर दिव्याची काजळी काढून घ्यायची. काजळी काढताना दिवा विझला तर वाईट वाटून घ्यायचं नाही, कारण आपण एक दिवा अगोदर प्रज्वलित करून घेतला आणि नंतर काजळी काढून घेतल्यानंतर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. तर हा होता असा अखंड दिव्याचा संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तर जाता जाता तुम्हाला शुभ नवरात्री. व्हिडिओ आवडला तर एक लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.